दापोली तालुक्यातील वाकवली उन्हावरे मुख्य रस्त्यावर असणाऱ्या असोंड गावातील ST स्टँडवरून कुंभारवाडीकडे जाणारा रस्ता व मोरी कालच्या अतिवृष्टीमुळे पूर्णपणे वाहून गेला. दिनांक 16 व 17 ऑगस्ट रोजी झालेल्या मुसळधार पावसामुळे रस्त्याशेजारील ओढा भरून वाहू लागला. प्रचंड पाण्याचा वेग मोरीवरून गेल्याने अखेर मोरीसह रस्ता वाहून गेला. परिणामी गणेशवाडी तसेच अर्धी कुंभारवाडी या वस्त्यांचा गावाशी संपर्क तुटला असून याच मार्गाने नळपाणी योजनेकडे जाण्याची सोय असल्याने पाणीपुरवठाही विस्कळीत झाला आहे. रस्त्यालगतची पिण्याच्या पाण्याची विहीरही आता नागरिकांसाठी दुर्गम झाली आहे. हा रस्ता वाकवली असोंड उन्हावरे वेन रोडला जोडणारा असून कायमच वाहतुकीने गजबजलेला असतो. 2 वर्षापूर्वी याच रस्त्याचे डांबरीकरण झाले होते. त्यावेळीच मोरीच्या ठिकाणी पुलाची मागणी ग्रामपंचायतीने केली होती. तसेच मार्च 2023 पूर्वी जिल्हा परिषद विभागाकडेही लेखी पत्राद्वारे मागणी पोहोचवण्यात आली होती. मात्र अद्याप मंजुरी मिळालेली नसल्याने ही आपत्ती ओढवली असल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. याबाबत माहिती देताना असोंड शिवनारी ग्रुप ग्रामपंचायतीचे उपसरपंच दीपक देवरुखकर, माजी सरपंच व विद्यमान सदस्य मनीषा करमरकर तसेच दीपक परबलकर यांनी सांगितले की दरवेळी पावसाळ्यात हा रस्ता खचत असतो. पुलाची मागणी वारंवार केली तरीही शासन व जिल्हा परिषद विभागाकडून प्रतिसाद नाही. शासनाने तातडीने पावले उचलली नाहीत तर नागरिकांचे हाल आणखी वाढतील. या घटनेच्या ठिकाणी जाऊन ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच तसेच सदस्य व गावातील ग्रामस्थ प्रकाश माणके, चंद्रकांत परबलकर, रघुनाथ परबलकर, मनोहर परबलकर आदी ग्रामस्थ प्रकाश माणके, चंद्रकांत परबलकर, रघुनाथ परबलकर, मनोहर परबलकर आदी ग्रामस्थांनी पाहणी केली आहे. याबाबत जिल्हा परिषद दापोली बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क केला असता ते म्हणाले की सदरचा रस्ता हा असोंड ग्रामपंचायतीच्या अखत्यारीत असून या घटनेची माहिती घेतली जाईल व सध्या स्थितीत तात्पुरत्या स्वरूपात रस्ता उपयोजना करून दिल्या जातील, जेणेकरून नागरिकांची गैरसोय होणार नाही असे संबंधित अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आले आहे.